मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनोहरी. मी गुरुबाबा महाराज औसेकर, नाथ संस्थान औसा. आज आपल्यासमोर आपल्या शहरातील श्री निरंजनजी बुद्धू यांच्या माध्यमातून शिवबा न्यूज चॅनल या नवीन चॅनलचं आज उद्घाटन होत आहे. सुरुवातीला मनापासून अनेक शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा. आणि या माध्यमातून एक समाजापुढे जाण्यासाठी आपल्याला हे चॅनल त्यांनी सुरू केलेलं आहे. वास्तविक आज आपण पाहतो, आजचं जग, आजचं हे विश्व इलेक्ट्रॉनिक मीडियानी भरलेलं आहे. जगातल्या कानाकोपऱ्यातली बातमी आपल्याला काही मिनिटाच्या आतच आज आपल्यापर्यंत पोहोचते, आपल्या घराघरापर्यंत पोहोचते. आज इतकी मोठी ही ताकद आहे. निश्चितच या मीडियाचा आपल्या सर्वांना एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, एक चांगला संकल्प घेऊन आपण एक संकल्प केला आणि आपल्यासमोर एक चांगली दृष्टी ठेवून आपण जर काम करायला लागलो तर तळागाळापर्यंत आज अनेक चांगल्या गोष्टी आज लोकांपर्यंत पोहोचू शकतात. आणि आजच्या काळामध्ये याची ही गरज आहे, आजच्या काळामध्ये या मीडियाची गरज आहे. आणि हाच उपक्रम आज निरंजन बुद्धुरांनी आपल्या हाती घेतलेला आहे. कारण समाजाचे अनेक प्रश्न पूर्वीही होते, आजही आहेत आणि पुढेही असणारच आहे. पण त्या अनेक प्रश्नांना कसं आपल्याला त्यांना सामोरे जायला पाहिजे, त्या प्रश्नामधून मार्ग आपल्याला कसा काढायला पाहिजे, हे याचे एक मुख्य कारण आहे. आज सामुदायिक विवाह होतात, चांगले उपक्रम होतात, पण अधिकाऱ्यांपर्यंत हे पोहोचणार कसं, कोण पोहोचवणार, तर त्याच्यासाठी अशा व्यक्तींची आपल्याला समाजामध्ये गरज आहे. प्रत्येकांची समाजामध्ये वागत असताना, राहत असताना एक जबाबदारी आहे की आपण कोणत्या प्रकारे आपण या समाजाचं एक बांधिलकी आहोत आणि त्या बांधिलकीमधून आपलं काय योगदान होईल. आणि हे चांगलं योगदान आहे, चांगला संकल्प आहे. हा संकल्प लोकांपर्यंत पोहोचावा हीच त्यांची इच्छा आहे. आणि आमच्या सर्वांची सुद्धा हीच अशी इच्छा आहे की बाबा अध्यात्मातले प्रश्न असतील ते महाराज मंडळी, अध्यात्मातले धर्मगुरू हे तर पूर्वपार सोडवतच आहेतच आहे, पण त्याचप्रमाणे समाजाला सर्व अंगाने कसं आपण समृद्ध करू हा एक खूप मोठा प्रश्न असतो. अगोदर आपण आपल्या घरचा विचार करतो, परिवाराचा विचार करतो, आपल्या आजूबाजूच्या परि परिसराचा विचार करतो, पण या चॅनलच्या माध्यमातून पाहत असताना आपल्याला पूर्ण ह्या सोलापूर शहराचा आपल्याला हा विचार आपल्याला हा करायचा आहे. आणि पाहत असताना आज या सोलापूर नगरीला एक सिद्धेश्वरची नगरी म्हणून ओळखली जाते. एक चांगली परंपरा आज या शहराला लाभलेली आहे आणि सोलापूर जिल्हा आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये एक आगळ्या आणि वेगळ्या आपल्या कार्यामुळे, कामामुळे आज हा ओळ-, ओळखला जातो. आज पंढरपूरचा जो पांडुरंग आहे तो आज आपण पाहतो कुठे आहे, कोणी विचारलं तर आपण सांगतो की सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये एक वारी एक मोठ्या प्रमाणात भरते आणि त्याचा संपूर्ण संदेश हा देशभर जातो. आमची एकच इच्छा आहे, केवळ समाज, सम-, सामाजिकच असे काही घडामोडी असतील, फक्त लोकांपर्यंत पोहोचवत अशातली गोष्ट नाही, आध्यात्मिक आहे, त्यानंतर सामाजिक आहेत, राजकारणातले आहेत, शैक्षणिक आहेत, आरोग्याचे आहेत, हे सर्व त्यातली जे काही अडीअडचणी आहेत हे वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत, वरच्या आपल्या मंत्र्यांपर्यंत हे मात्र पोहोचायलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी हा जो संकल्प केला आहे हा एक खूप चांगला संकल्प आहे. आणि त्या निमित्तानं आजच्या या पवित्र दिनी आज अनेक प्रकारे आज आम्ही एक मंगल आशीर्वाद या माध्यमातून आम्ही देऊ इच्छितो आणि या कार्याला त्यांचा एक चांगला शुभाशीर्वाद आम्ही प्रदान करतो. प्रदान करून त्यांच्या हातून समाजाची सेवा, देशची सेवा ही घडावी. कारण ज्या देशामध्ये आपण राहतो तो देशसुद्धा आज चांगल्या प्रकारे पुढे जायला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की देश हा कशा पद्धतीने प्रगती करत आहे. म्हणून कार्य करत असताना, भले आम्ही महाराज मंडळी असो, असताना सुद्धा कार्य करत असताना स्वार्थ कुठेही येता कामा नये. काही स्वतःच्या आणि काही एका व्यक्तींच्या काही अशा गोष्टी असतात त्या आपण समोर मांडू शकत नाही, पण स्व-, स्वतःचा स्वार्थ वगैरे बाजूला ठेवून आपण या कामासाठी झोकूनच द्यायला पाहिजे. आणि निश्चितच याप्रमाणे जर आपण जर कार्य केलं तर आपल्या सर्व अंगाने सर्वांचा हा विकास होऊ शकतो. क्षे-, शिक्षण क्षेत्र इतकं व्यापलेलं आहे आणि या शिक्षण सर्वांनाच याचा अधिकार प्राप्त व्हायला पाहिजे. सर्व थरातल्या लोकांना, सर्व मुलांना तो शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे माणसाचा जो दर्जा आहे तो दर्जासुद्धा हा सुधारला पाहिजे. आज आम्ही अनेक ठिकाणी कीर्तन, प्रवचन, भजन, चक्री भजन अनेक ठिकाणी या कार्यक्रमाला वगैरे आम्ही जातो. आमचा हा एकच उद्देश आहे की समाज हा कसा अगोदर निर्व्यसनी होईल. केवळ अध्यात्मातल्या गोष्टी करून अध्यात्मातल्या गोष्ट, गोष्टीवरतीच बोलत राहणं आणि केवळ भजन कीर्तन करणं एवढंच आमचं काम नाही आहे, तर व्यक्तीसुद्धा समोरचा जो सानिध्यामध्ये येतो, जवळ येतो, जो परंपरेच्या जवळ येतो, तो कसा निर्व्यसनी होईल हाच आमचा एक खूप मोठा उद्देश आहे. आणि आम्ही पांडुरंगाच्या चरणी, मायमाऊलींच्या चरणी एकच आम्ही प्रार्थना करतो, समाज हा पूर्ण समाज, पूर्ण विश्व सुखशांतीने तो भरलेला हवा, संपूर्ण हे विश्व आनंदाने भरलेलं असावं आणि हीच कामना ज्ञानोबाराय, तुकोबाराय या सर्व संत महात्म्यांनी केलेली आहे. दुरी.